नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्पंजी आणि त्याचप्रमाणे जाळीदार अशा इडलीची रेसिपी बघणार आहोत. तर इडली करताना आपल्याने काय चुका होतात ज्यामुळे आपली इडली अगदी चिवट होते किंवा या सीझनला व्यवस्थित फर्मेंट होत नाही, स्पंजी होत नाही, तर त्यासाठी आज आपण इथे बऱ्याच टिप्स बघणार आहोत. तर मी इथे एक इडली तुम्हाला काढून दाखवते. भांड्याला देखील अगदी सहज निघाली आहे ती आणि आता ती किती टम्म फुगली आहे हे देखील दाखवते. हे बघा, ज्या ज्याप्रमाणे आपण इडलीला इथे दाबून बघितलं तर ती अगदी सहज दाबली जाते आणि अशी हाताने पूर्णपणे प्रेस केल्यानंतर देखील ती पुन्हा तिच्या आधीच्या स्टेटमध्ये येते. म्हणजे आपल्याला कळतंय की ती किती स्पंजी झालेली आहे. तर हे बघा, आतील स्पंज देखील मी तुम्हाला इथे दाखवते आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती स्पंजी आहे, अगदी जाळीदार, अगदी रवाळ झाली आहे. बऱ्याचदा या सीझनला इडली करताना ती चिवट होते, तर ती होऊ नये म्हणून इथे मी आज काही टिप्स सांगणार आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. चला तर मग बघूया या इडलीची रेसिपी. तर सर्वात आधी मी इथे एक भांडं घेतलं आहे ज्यामध्ये मी आता तांदूळ भिजत घालणार आहे. तर मी हे रेशनिंगचे तांदूळ घेतले आहे, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकतात, फक्त ते व्यवस्थित भिजणारे हवे. तर मी इथे तीन वाटी तांदूळ घेते आहे. तुम्ही तीन वाटी, तीन पेला किंवा ज्या अंदाजात तुम्हाला इडली करायची आहे त्या अंदाजात घेऊ शकतात. तर हे आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून यामध्ये बरंच पाणी ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून तांदूळ आपले व्यवस्थित भिजले जातील, कारण भिजण्यावरच व्यवस्थित हे सर्व आहे. तर त्यामध्ये थोडं जास्त पाणी घालायचं आहे. त्याचप्रमाणे आता आपण इथे एक वाटी दा उडदा उडदाची डाळ घ्यायची आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने ही डाळ घ्यायची आहे आणि ही देखील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतानाच आता तिला तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवायची आहे आणि त्यानंतर आपण जे हे पाणी टाकतो ना यामध्ये, हे थोडं जास्त टाकायचं आहे तांदळासारखं, जेणेकरून आपल्याला ते पुढे वापरायचं आहे. तर हे बघा, दोघे अगदी स्वच्छ धुवून झाले आहेत. तर आता मी इथे अर्धा चमचा मेथी दाणे टाकते आहे, ज्याने फर्मेंटेशन छान होतं. तर आता आपण हे तांदूळ आणि डाळ सहा ते सात तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला शक्यतो तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकतात किंवा सहा ते सात तास पुरेसे आहेत. यावर झाकण ठेवून आपण हे ठेवून देऊया. सहा ते सात तासांनंतर आपली डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत की नाही असे आपण चेक करायचे आहेत. तर ही डाळ आहे, ही मी अशी आता अशी नखाने तोडून बघते आहे, ती सहज तुटते आहे, म्हणजे आपली डाळ देखील व्यवस्थित भिजलेली आहे. तर आता आपण याचं वाटण करू शकतो. चला तर मग याचं वाटण करून घेऊया.
तर सुरुवातीला वाटण करण्याआधी ज्या पेल्याने आपण डाळ आणि तांदूळ मोजले त्याने अर्धा वाटी आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. ते असे भिजत ठेवायचे आहेत, थोडं जास्त पाणी टाकून भिजवायचे आहेत. तोवर आपण हे वाटून घेतो. वाटून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण पोहे वाटून घेणार आहोत, ज्याने आपली इडली स्पंजी होते. तर चला सर्वात आधी आपण डाळ वाटून घेऊया. आधी डाळच वाटायची आहे, कारण डाळ फार चिकट असते उडदाची, तर ती भांड्यामध्ये बरीच शिल्लक असते, कितीही काढली तरी निघत नाही. त्यामुळे आधी डाळ आणि नंतर तांदूळ वाटले तर ती सहज चिटकलेली डाळ पण निघते. आता डाळ वाटताना आपण डाळीत जे पाणी भिजायला घातलेलं होतं तेच वापरून आपल्याला डाळ आणि तांदूळ दळायचे आहे. ते पाणी फेकायचं नाही, ते फार महत्त्वाचं आहे. आता हे बघा, इथे डाळ मी दळून घेतली आहे. तर आता मी तुम्हाला हिचं टेक्स्चर दाखवते आहे की डाळ दळताना आपल्याला कसल्या टेक्स टेक्स्चरला दळून घ्यायची आहे. अगदी लोण्यासारखी मऊसूद दळायची आहे डाळ, म्हणजे ती व्यवस्थित फर्मेंट होते. हे बघा, चला आता हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण संपूर्ण डाळ दळून घ्यायची आहे. अगदी बारीक टेक्स्चर हवं आहे डाळीचं, लोण्यासारखं, म्हणजे ती अगदी इडली आपली खूप छान होते. डाळ वाटून झाल्यानंतर आता आपण तांदूळ वाटायला घेणार आहोत. तर तांदूळ वाटताना देखील आपल्याला ते, ते, ते जे डाळीतलं पाणी आहे ना, आपण जे जास्त टाकलेलं होतं तेच आपल्याला वापरायचं आहे, तांदळातलं पाणी वापरायचं नाही. तर असं दोन ते तीन बॅचमध्ये आपण तांदूळ देखील दळून घेऊ शकतो. तर आता तांदळाचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते. तांदूळ अगदी लोण्यासारखा मऊ करायचा नाही, तांदळाचं टेक्स्चर जरा रवाळ ठेवायचं आहे आपल्याला, अगदी हलकं रवाळ, अगदी आपली बा आपला बारीक रवा कसा असतो एकदम बारीक तसा, अगदी लोण्यासारखा करायचा नाही. तांदूळ पण आणि डाळ पण जर लोण्यासारखी दळली तर आपली इडली नक्की चिवट होते, या सीझनला तर नक्कीच होते. त्यामुळे तांदूळ जरा हलक्या टेक्स्चरचा दळायचा आहे, थोडासा रवाळ म्हणजे अगदी बारीक दाण्यासारखे दिसतात. तर हे बघा, हे आपण आता अशा पद्धतीने सर्व तांदूळ थोडे थोडे करून दोन ते तीन बॅचमध्ये दळून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित दळले जातात. आता तांदूळ दळून झाल्यानंतर आपल्याला वाटीत भिजवलेले पोहे देखील दळायचे आहे. तर पोहे देखील थोडे चिवटच जातात, तर त्यात तुम्ही डाळीतलं परत उरलेलं थोडं पाणी टाकू शकता. आता मला इथे डाळीतलं संपूर्ण पाणी लागलेलं आहे डाळ, तांदूळ आणि पोहे दळण्यासाठी. तर हे बघा, पोहे तुम्ही कसेही दळले तरी ते असे डाळीसारखे चिवटच होतात, त्यामुळे तेही देखील व्यवस्थित पण न गाठ ठेवता दळून घ्यायचे आहे. आता महत्त्वाची स्टेप, आपण हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. शक्यतोवर हाताने करा आणि पाच ते सात मिनिट याला फेटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही नक्कीच इथे बीटरचा प्रयोग करू शकतात. पाच मिनटं बीटरने फेटून घेतलं तरीही व्यवस्थित, पण नसेल बीटर तर तुम्ही विस्कर किंवा असं हाताने तर खूप छान होतं. त्यामुळे तुम्ही हातानेच पाच ते सात मिनिट यावर थोडे बबल यायला लागतील इथपर्यंत आपण फेटून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपल्या बॅटरमध्ये थोडी हवा जायला मदत होते आणि बॅटर आपलं थोडंसं हलकं होतं, जेणेकरून ते फर्मेंटेशन देखील छान होतं आणि इडली देखील आपली खूप छान सॉफ्ट आणि स्पंजी येते. तर इथे थोडी मेहनत आहे, पण तरी थोडं हलवून घेतलं म्हणजे फेटून घेतलं तर आपल्याला एक छान इडली मिळते. अगदी पाच ते सातच मिनिट लागतात. तर हे बघा, असे थोडेसे बबल्स आपल्याला दिसतील इथे. तर अशा पद्धतीने आपण हे थोडे थोडे तरी ब बबल आले पाहिजे असं फेटून घ्यायचं आहे. बीटर असेल तर मेहनत वाचते. तर हे बघा, आता आपण हे थोडं झाकून ठेवायचं आहे. झाकून तुम्ही गरम जागी ठेवू शकतात किंवा या याच्याखाली कपडा देखील ठेवू शकतात, म्हणजे हे थोडं फर्मेंटेशन चांगल्या पद्धतीने होतं. तर हे बघा, आता मी इथे रात्रभर ठेवलेलं होतं फर्मेंटेशनला. तुम्ही सहा ते सात तास ठेवलं तरी देखील चालेल, तुमच्या सवडीनुसार जमेल तसं ठेवायचं आहे. आता हे फर्मेंटेशन झाल्यानंतर हे बघा, या सीझनला अगदीच उन्हाळ्यासारखं पीठ फसफसून येत नाही, पण हां, आपण ते फेटलेलं असतं त्यामुळे नक्कीच ते हलकं झालेलं असतं. आता तुम्हाला मी चमच्याच्या मदतीने दाखवतेच आहे की त्याचं टेक्स्चर कसं झालेलं आहे ते. हे बघा, अगदी हलकं होतं ते, कॅमेऱ्यात दिसत नाही पण असं आपल्याला जाणवतं की हे हलकं झालेलं आहे म्हणून. तर अशा पद्धतीने आपलं बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालं आहे. तर आता मी हे थोड्या वेगळ्या पातेल्यात काढून घेते, म्हणजे बाकीचं बॅटर जसंच तसं असेल. आणि यामध्ये आपण आता मीठ वगैरे घालायचं आहे. आता आपण इडल्या करायला ठेवणार आहोत. तर त्याआधी मी पॅनला तेल लावून घेतलेलं होतं आणि त्याचसोबत दुसरीकडे पाणी उकळायला ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून इडल्या आपल्या व्यवस्थित होतात. तर हे बघा, तुम्ही बघू शकतात मी बॅटर अगदीच ओव्हरफ्लो नाही भरत आहे, मी अगदीच मीडियम भरलेलं आहे. आणि इथे उकळत्या पाण्यावरच या इडल्या आपल्याला ठेवायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये आधीच पाणी उकळायला ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, इडली आपली अशी मधल्यामध्ये हे होत नाही, त्यामुळे चिवट होते इडली. तर गरम पाण्यात, उकळत्या पाण्यात ठेवला ना तर ती लवकर शिजायला मदत होते, त्यामुळे उकळत्या पाण्यावरच ठेवा. आणि इडली ठेवताना हे जे होल असतात त्याच्यावर आपली इडली आली पाहिजे. जर होलच्या वर होल आलं ना तर दुसऱ्या इडलीचं पाणी वाफेचं दुसऱ्या इडलीवर पडतं, तर या होलच्या वर इडली आली पाहिजे असं ठेवायचं आहे आपल्याला. अगदी पाच ते सात मिनिट आपण याला वाफवून घेणार आहोत.
झाकण लावून घेऊया आणि पाच ते सात मिनिटांनंतर बघूया. पाच ते सात मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि इडली आपली कशी झाली आहे हे बघूया. तर आता हे झाकण उघडून बघूया आपण. हे बघा, इडली किती गोल झाली आहे. मी बॅटर किती टाकलं होतं आणि इडली किती फुलून आली आहे हे तुम्हाला आता डोळ्याने दिसतच असेल. तर हे मी तुम्हाला भांडे तरी दा दाखवणार आहे की इडली आपली किती फुग फुगलेली आहे. तुम्हाला हे बघून तर कळतच असेल, कारण बॅटर अगदी सेम लेवलवर होतं, अगदी ओव्हरफ्लो नव्हतं भरलेलं बॅटर, पण तरी देखील इडली आपली मस्त फुगलेली आहे. यामध्ये सोडा वगैरे कसलाच वापर केलेला नाही, फक्त मीठ टाकलेलं आहे, तरी देखील आपली इडली एवढी फुगलेली असते. तर हे बघा, मी तुम्हाला हे भांडं दाखवते. हे बघा, वर किती फुलून आलेली आहे इडली, बॅटर किती होतं आणि इडली किती हे इथे आपल्याला कळतंय. चला तर मग इडली काढून घेऊया. तर इडली आपली परफेक्ट शिजलेली असल्यामुळे भांड्याला अग अजिबात चिटकत नाही. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते, भांडं आपलं अगदी क्लीन निघतं. हे बघा, आणि आता इडली देखील दाखवते, ती किती खालून वरून बघा किती टम्म झालेली आहे. आणि आता आपण तिला दाबून बघितलं तर तिचा जो स्पंजीनेस आहे, जो सॉफ्टनेस आहे तो देखील आपल्याला कळतोय. चिवट झालेली इडली अशी दाबली जात नाही. हे बघा, स्पंजीपणा आपल्याला इथे पण कळतोय. चिवट इडली अगदी रबरासारखी होते. आणि आता हे बघा, आपली इडली इथे तयार आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे इडली करून बघू शकतात. अगदीच आपली सॉफ्ट आणि जाळीदार इडली होते. या पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करून केल्या तर नक्कीच आपली इडली देखील इतकी पांढरी शुभ्र, सॉफ्ट आणि जाळीदार होईल आणि खायला देखील खूप मजा येईल. तर अशा प्रकारे तुम्ही देखील या पद्धतीने इडली करून बघा आणि रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.